अण्णासाहेब, काय सांगाल, राष्ट्रवादीकडे उमेदवाराची सध्या अडचण पाहायला मिळते रावेर मतदारसंघात. एकनाथ खडसेंनी प्रकृतीचं कारण सांगितलंय, रोहिणी खडसेंचं नाव पुढे येत आहे, नक्की काय परिस्थिती आहे?
आम्ही रावेर मतदारसंघात आमची लढण्याची ताकद होती, त्यामुळे आम्ही सगळ्यांनीच सांगितलं होतं की रावेर मतदारसंघ आपल्याकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे आपण घेतला पाहिजे. आणि 5 सप्टेंबरला आदरणीय पवार साहेबांचा जो दौरा जळगावला झाला होता त्याच्यातसुद्धा एकमतानं नाथाभाऊ खडसे यांनी निवडणूक लोकसभेची लढावी या प्रकारचा ठराव झाला होता. गेल्या 6 महिन्यापासून त्या नावाच्या भोवतीच आम्ही फिरत होतो. पण परवा नाशिकला आमची मिटिंग झाली, आदरणीय पवार साहेबांनी प्रमुख कार्यकर्त्यांना नाशिकला बोलवलं होतं. त्यावेळेला पवार साहेब असं म्हटले की नाथाभाऊ उमेदवारी करायला इच्छुक नाहीत, त्यांचं हार्ट 54% चाललेलं आहे आणि डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिलेला आहे, त्यामुळे ते लढू शकत नाही, तर आपल्याला काय पर्याय आहे. मी स्वतःच त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांना उठून सांगितलं की साहेब, आता 6 महिन्यापासून आपण नाथाभाऊंचीच उमेदवारी जाहीर केली होती, त्यामुळे दुसरा चेहरा कोणी नव्हता आपल्यासमोर आणि आता त्यांचं ठीक आहे, प्रकृती अस्वस्थ या सर्व कारण असले तरी त्याला एक पर्याय, जसं बारामतीला ननंद भाऊजाईची लढाई होते त्याप्रमाणे जर आपण रोहिणीताईला आदेश केले तर ती सीटसुद्धा चांगल्या पद्धतीनं लढू शकतो आणि तिला पाठिंबा देखील सगळ्यांचा मिळू शकतो. या पार्श्वभूमीवर मी बोलल्यानंतर सगळ्याच जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांनी, अध्यक्ष सर सगळ्यांनी, देवकर आप्पा असतील, आम्ही सगळ्यांनीच त्याला दुजोरा दिला आणि ठराव देखील केला. त्या संदर्भात साहेबांनी आणखी काही 2-3 नावं जाणून घेतली आणि मग आज मुंबईला यशवंत चव्हाण प्रतिष्ठानला या संदर्भात मिटिंग बोलवली होती आणि दुपारीसुद्धा ही चर्चा चालू असताना दोघांनी म्हणजे नाथाभाऊ आणि रोहिणीताई या दोघांनी त्यांना सांगितलं की आम्हाला ही निवडणूक लढवायची नाही. रोहिणीताई म्हटली की माझी निवडणूक विधानसभेची धरून मी कामाला लागले, मला दुसरी निवडणूक लढायची नाही. एक तर रक्षाताई खडसे यांच्या निवडणुकीनंतर जिल्ह्यामध्ये जे वातावरण पसरलेलं आहे संशयाचं, त्याच्यामध्ये लोकच सामान्य माणूस सांगतो की नाथाभाऊ खडसे किंवा त्याची फॅमिली रक्षा खडसेच्या विरोधात निवडणूक लढणारच नाही. याचं कारण देताना लोक हेच सांगतात की ही सगळी नियोजनबद्ध झालेलं सगळं निवडणूक आहे आणि दिल्लीला जे सगळं ठरलं गेलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर रक्षा खडसे यांना तिकीट देताना नाथाभाऊ आणि यांनी कोणी उभं राहायचं नाही, त्यांनी स्तब्ध व्हायचं, अशा प्रकारचा सुतोवाच जनतेतून ऐकायला मिळतो. आता मला माहीत नाही, पण लोकांची चर्चा या निमित्तानं तशीच आहे. त्यामुळे असं वाटतं की ते उभे राहणार नाही, मग कोणाला तरी थातूर मातूर कोणाला तरी पुढे करतील, उभं करतील आणि मग सुनेची निवडणूक सोपी जाईल, अशा प्रकारचा कयास त्यांचा आहे असं लोक बोलायला लागले. मला असं वाटतं की त्याच्यात कुठेतरी जे वास्तविक आहे ते तसंच दिसत आहे. आता ठीक आहे, एखादी लोक मागच्या काळात ते सांगायचे की मला भाजपवाल्यांनी त्रास दिला, पण आदरणीय पवार साहेबांनी मला अडचणीच्या काळामध्ये मला सावरलं, मला विधान परिषदेचं तिकीट दिलं, त्यामुळे मी पवार साहेबाचा ऋणी आहे. आज ते ऋण फेडण्याची वेळ होती. खऱ्या अर्थानं त्यांनी स्वतःहूनच उमेदवारी जाहीर केलेली होती, तर ते त्या ठिकाणी त्यांनी राहायलाच पाहिजे होतं किंवा मुलीला त्यांनी आग्रह करायला पाहिजे होता. आता पक्ष अडचणीत आणलेला आहे, तिथे ऐन वेळेला उमेदवार शोधणं या सर्वच गोष्टी पक्षाच्या दृष्टीनं थोड्या अडचणीच्या वाटतात. त्यामुळे त्यावेळेला त्यांची अडचण होती, आता पक्षाची अडचण आहे. अशा वेळेला त्यांनी खऱ्या अर्थानं पवार साहेबांवरची निष्ठा दाखवण्याचं काम करायला पाहिजे होतं, पण दिसत नाही. तरी देखील साहेबांनी आमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे आणि खात्रीनं आम्ही 2 दिवसात एक चांगला उमेदवार, भक्कम उमेदवार, ज्याची अपेक्षासुद्धा जिल्ह्याला नाही असं चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचं नाव आज सांगणं काही उचित होणार नाही, पण लवकरच 2 दिवसात आदरणीय पवार साहेबांची त्यांची भेट घालून आम्ही तो निर्णय जाहीर करू. मी तसं म्हणत नाही, जे संवाद जिल्ह्यात सुरू आहे तो स्पष्टपणे लोकांचं म्हणणं आहे, सामान्य माणूससुद्धा हेच बोलतो आहे की हे ज्या दिवशी रक्षाताईचं नाव आलं त्याच दिवशी लोकांनी कयास बांधला की नाथाबुवा किंवा त्यांच्या घरातली म्हणजे रोहिणीसुद्धा उभे राहणार नाही. मला वाटतं त्याच दिशेने राजकारण सुरू आहे.
जनतेचं मत आहे, आपलं काय मत आहे?
माझंही मत तसंच होऊ शकतं. एकंदरीत जर आपण पाहिलं 6 महिन्यात त्यांची उमेदवारी जाहीर झालेली होती. मला वाटतं 4 दिवसापूर्वी राष्ट्रवादी कार्यालयात जो मेळावा झाला तिथे सुद्धा त्यांनी सुतोवाच दिला होता की मी तर लढायलाच तयार आहे, मी आदरणीय पवार साहेबांची भूमिकेशी बरोबर राहील. आणि या साऱ्या गोष्टी होत असताना ते एकदम मागे फिरणं मला वाटतं की मग कुठे संशयाला कुठे जागा उरत नाही
तगडे चेहरे कोण कोण आहे त्या प्रकारे जर विचार केला रावेरमध्ये त्यांच्या रक्षा खडसेंच्या विरोधात
आहे. आज आम्ही कसं आता पक्षाची भूमिका आणि ते घेऊन आता आम्ही स्वतःच त्याचा सर्वे करतोय की तिथे कोण योग्य ठरेल, कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी उमेदवार दिला पाहिजे, त्या पद्धतीने आमची भूमिका राहील.
उद्धव ठाकरे गटाकडे सुद्धा ही जागा देण्याची तयारी चालली अशी एक चर्चा आहे.
नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. आमच्याकडे उमेदवार असताना आम्ही ती चर्चा का करावी?
किती दिवसात हा निर्णय होऊ शकतो तरी?
आता निर्णय तर 2-3 दिवसात यावाच लागणार आहे, कारण आता उद्या साधारणतः आचारसंहिता जाहीर होईल असं म्हणतात, त्यामुळे निवडणुकीचा प्रोग्राम उद्या लागेल आणि त्यामुळे सगळ्याच पक्षाला आपले उमेदवार तर जाहीर करावे लागेल. चिन्ह आहे, सगळं फिरवायचं आहे, नवीन चिन्ह आहे.
अजित पवार गटातून उमेदवार आयात करावा लागल्याची सध्या चर्चा आहे. रवींद्र नाना पाटील यांनी
खोटा आहे. कोण रवींद्र नाना पाटील आणि त्याला आयात करून एवढा काही मोठा उमेदवार तो नाही आणि त्याला आयात करण्याची गरज मला वाटत नाही.
राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्याचा कॉल आला आहे मला आणि त्या
खोटा आहे, दादांत खोटा आहे. रवींद्र नाना पाटील मीही ओळखतो, तुम्ही पण ओळखता, इतका काही मोठा नेता नाही की त्याला कॉल करून आम्ही आयात करू. असं अशी वेळ आलीच तर मला वाटतं आमचा सर्व त्या मतदारसंघात सर्वमान्य नेता किंवा जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया हा सगळ्यात उजवा तिथे आज आहे. वेळ आली तर रवींद्र भैयाच पाटील आमचे उमेदवार होऊ शकतात. त्यामुळे रवींद्र नाना पाटलापेक्षा रवींद्र प्रल्हादराव पाटील हा नेहमी उजवा ठरेल.
चिमणराव पाटील आणि
याच्यावर मला माहीत नाही, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांची भूमिका वेगळी आहे, त्याच्यावर मी का भाष्य करू. चिमणराव पाटलांच्याबद्दल तुम्ही म्हटलं, हे लोक सहा सहा वेळा बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंनी तिकीट देऊन त्यांना झाले नाही, ते आता उद्या स्वार्थासाठी कुठे जातील त्याचा भरोसा मला वाटत नाही, त्यामुळे नो कॉमेंट्स.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.